जय जवान जय किसान. आज पैशाला मान नाही, एक मान मान कशाला असतोय? जे पारंपरिक मैदान, देवाचं मैदान, यात्रेचं मैदान, एक पारंपरिक मैदानाला मान आहे. असं पंचवीस वर्षाचं परमपूज्य वाघदेव महाराजांच्या रथोत्सवानिमित्त जे यात्रेचं मैदान भरलेलं आहे, या वाठार स्टेशन गावामध्ये आपण आलेलो आहे आणि हे यात्रेचं बैलगाडी शर्यत मैदान याचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. अं, फाट्या पण चांगल्या आहेत. फाट्याचं थोडंसं रोलिंगचं वगैरे काम बाकी आहे. रोलिंग झाल्यानंतर आपण काम दाखवूया. नक्कीच मैदान एकदम सुंदर बनवलेलं आहे. पहिल्या ज्या फाट्या होत्या त्या फाट्यापेक्षा आता सुंदर फाट्या बनवलेल्या आहेत आणि दुसरी थांबायला जागा नव्हती, ती सुद्धा केलेली आहे. त्यामुळं वाठारच्या या मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहावा. एक मान महत्वाचा आहे. एक्क्याऐंशी हजार रुपये पहिलं बक्षीस आहे आणि पंचवीस वर्षाची परंपरा. आणि अं, पाठीमागं मैदानं झाली, वाठारची मैदान, अनेक वाठार फाटीवरती मैदान एकदम सुंदर आणि पारदर्शक असं मैदान करण्याचं या गावाचा पायंडाच आहे. आपण सर्वांनी या मैदानाला, या मैदानाची शोभा वाढवा. थांबतो. जय जवान जय किसान.